Dark chocolate च्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो इथून विद्याविहारला पबमध्ये. तर काय तिथं इव्हेंट ठेवलेला आहे. तर आपल्यासोबत आज कोण आहे बघायचं आहे, भाईचारा इन the top. तर काय खूप दिवसानंतर व्हिडिओमध्ये आलाय, थोडं झालेलं आमच्या इथे काहीतरी. घाटकोपर स्टेशनला थांबलोय. तर आपली ताई येते होती काय, तर तुम्हाला दाखवतो. बघा ताई आलेली आता. तर आता आम्ही तिघं चाललोय, विद्याविहारला आलो आता जस्ट. तर इथे रिक्षामध्ये जाणार आहे. ह्याचा मोठा ब्लॉग टाकतो युट्यूबला, तर बघत राहा कंटिन्यू. रिक्षात बसलो, इथून चाललो आम्ही फिनिक्स मॉलच्या इथे. आम्ही फायनली पोचलोय आणि आमच्यासोबत अजून एक जण जॉईन झालेला आहे. तर आता आम्ही चाललोय इथून.
इथं येऊन संपतोय ना, इथं येऊन संपतोय ना.
तर काय बघा पूर्ण काचाचा एरिया आहे.
आता हे का वाटतंय?
काय आम्हाला गुगल मॅपने फसवलंय, तर आम्ही चुकीच्या जागेवर आलो. म्हणजे इथंच कुठेतरी आहे. तर चाललोय आता. जिथे यायचं होतं आणि आम्ही याच्या मागच्या साईडला गेलेलो, बॅक साईडला. लोकेशनच तसं दाखवत होतं. मॉल नाही, हे मॉलमध्ये नाही आलो काय, इथे एक माणूस नाही जात. सगळे बसले, काय एक दोन जणच बसले, फक्त चार पाच माणसं जास्तीत जास्त. तर काय मॉलमध्ये कोणच नाही दिसत. आम्ही आता वर चाललो, इथून पहिल्या माळ्यावर जायचं. काय माहित आज मॉल बंद वाटतं. पोचलो बघा आम्ही. तर हे बघा सगळे मधली पोरं लोकं आणि पार्टीला बरोबर आले, जे बसलेत VIP सारखे लोक. हा बघा मध्ये डीजे वगैरे सगळं चालू झाले.
यावर्षी.
आम्ही पुढे पण पुढे तुम्हाला दाखवतो थांबा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर गाईज बघा बॅनर लावलेला आहे, डीजे चालू आहे, आवाज नसेल येत. तर गाईज कुणाला बघा कसा बसला आणि ताई वगैरे सगळे एन्जॉय करतात आता सगळे. ताई नाचते बघा.
रुको जरा, सबर करो.
काय काय अत्याचार करतात हे लोकं. हे बघा, अत्याचार करतात माझ्यावर. सेंटा क्लॉज बिंटा क्लॉज बनवायला लागलेत मला. गेम वगैरे चालू करतात. पहिला नंबर ताईच करणार
नहीं, झूठ बोल रहा है.
आणि हारली तर मी काय ना बोलणार. गेम चालू करतात.
प्रतीक, प्रतीक, ए प्रतीक, पिन्या.
हे बघा, हे सगळे थांबले गेम खेळायला.
आपण आहे ना पहिले कसं करणार आहे, गेम एकदा एक गेम होईल, त्यानंतर काही आपण असे फन क्वेश्चन्स असतील त्याला पण प्राइज आहे, प्लस ग्रुप गेम्स मध्ये पण जे ठीक आहे, पण आपण
आमचा अँकर
हे दोन पाहिजेत आम्हाला, दोन पाहिजेत.
आमच्या टीम मध्ये मयाड आणि मोहन.
दीप्या, दीप्या, लवकर लवकर.
तर काय बघा आमची टीम गेम चाललाय.
ठीक आहे, ऐक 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 ऐक.
अरे काय, ओय, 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 हारली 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 हारली, ताई जिंकली, ताई जिंकली, हारली हारली. तर काय बघा सगळे बसले, माझ्या मागं बसले सगळे. तर काय डान्स.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
वगैरे झाले, आता जेवतोय बघा. भाईचारा इन the top. हा जेवून झाला मोकळा बघा ना. व्हिडिओ एंड करायचा विसरलो, तर आता करतोय सकाळी उठून. तर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो करून टाका.